हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत जो आपण katori blouse कटिंग करतो आणि तो स्टिच करायला तुम्हाला भरपूर सारे प्रॉब्लेम्स येतात. जसं की टक्स तुमचा बरोबर येत नाही आहे, सरळ येत नाही आहे किंवा एक वाकडा तिकडं येतो आहे, तुमचा katori blouse फ्रंट साईडने व्यवस्थित बसत नाही आहे किंवा गळा उतरतो आहे किंवा बरेच काही प्रॉब्लेम्स असतात त्यामध्ये, ते तुमचे होतात. तर आज तुमच्या सगळ्याच प्रॉब्लेमवरती सोल्युशन आणलेलं आहे मी आणि व्हिडिओ कंटिन्यू एंडपर्यंत बघा. तर पाहू शकता तुम्ही इथं मी katori blouse कट करून घेतलेला आहे, तो मी मशीनवरती शिवायला घेतलेला आहे. अशा पद्धतीने समोरासमोर ठेवून घेतला आहे आणि प्लस अस्तरचा आपण जे उलटा भाग ठेवतो मेन फॅब्रिकचा आणि अस्तर ठेवलेला आहे त्याच्यावरती. आणि मी आता हे सगळं आपण व्यवस्थित असं जोडून घेऊया, जसं की मी तुम्हाला इथं दाखवत आहे. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित टिप मारून घेऊया. इथं टिप माझी व्यवस्थित पहिली आली नव्हती, मी नंतर उसरून घेतली. आणि बघा अशा पद्धतीने आपण सगळे अस्तर आहे ना आपलं मेन फॅब्रिकला जोडून घेऊया आणि जे काही वर साईड साईडने आहे थोडं थोडं उरलेलं ते पण आपण एक्स्ट्राचं कट करून घेऊया. तर सेम तशाच पद्धतीने मी दुसरीसुद्धा कटोरी जोडून घेतली आणि सेम तशाच पद्धतीने मी सगळे उरलेलं एक्स्ट्राचं मेन फॅब्रिकचं ब्लाऊज पीस फॅब्रिक आहे ना ते मी कट करून घेतलं. आणि अशा पद्धतीने आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायची आहे ह्या कोनापासून ते त्या कोनापर्यंत दोन्ही पण कटोरी. आणि आता आपल्याला मेन उरलेलं खालचं ते पण कट करायचे, समोरासमोर ठेवून घ्यायची कटोरी, दोन्ही पण कटोरी व्यवस्थित अशी फोल्ड करायची. आणि आता आपल्याला काय करायचं, इथं 1.5 इंचावरती मार्किंग करायचे. पाहू शकता तुम्ही, तुम्ही टक्सची रुंदी 1.5 इंच घेऊ शकता आणि उंची तुम्ही इथं 3 इंच घेऊ शकता किंवा 2.5 इंच. आता उंचीप्रमाणे थोडंसं माप कमी जास्त होऊ शकतं. आणि जर तुम्हाला समजतच नसेल तर त्यांचं पहिलं katori blouse असेल ना तर त्याची तुम्ही उंची घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने माझा टक्स पॉईंट आलेला आहे. आता आपण दुसरा पण सेम तसाच पद्धतीने करायचा आहे. बघा 1.5 इंच रुंदी आणि 3 इंच उंची. आता इथं पूर्ण ब्लाऊज आहे ना 14.5 इंच उंचीचा होता, त्यासाठी टक्सची उंचीसुद्धा आपण थोडी वाढवलेली आहे. नाहीतर मग तुमची ब्लाऊजची उंची कमी असेल तर 2.5 इंच तर तुम्ही टक्स घेऊ शकता. तर बघा अशी टक्स किती छान आणि सिंपल पद्धतीने मी तुम्हाला दाखवलं टक्स आपण कशा पद्धतीने घ्यायचे. तर किती छान असे टक्स आलेले आहेत आपले. आता काय करायचे तुम्हाला, आपलं जे साईड पॅटर्न आहेत ना ते आपल्याला जोडून घ्यायचे. अगोदर अस्तरला जोडून घेऊया आपण, साईड पॅटर्न योगपट्टी हे आपण तयार करून घेऊया. मग तुम्हाला मी पुढे सांगेलच की आपण कशा पद्धतीने ब्लाऊजचं पूर्ण फ्रंट साईडचं स्टिचिंग करत असतो. आणि छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमची कटोरी अगदीच परफेक्ट बसेल.
पण जरी तुमची कटोरी समजा वाटलं तुम्ही की तुम्ही कटोरी बरोबर बनवली पण तुम्ही जोडलीच नसेल तर तुमची कटोरी व्यवस्थित बसणार नाही. तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही टक्स व्यवस्थित दिले असतील तर तुमची जोडण्यातसुद्धा पार्टला व्यवस्थित आली पाहिजे. जसं की साईड पॅटर्न पार्टमध्ये, योगपट्टी पार्टमध्ये व्यवस्थित जोडली तुम्ही कटोरी तरच तुम्हाला ती कटोरी व्यवस्थित परफेक्ट बसेल. सो अशा पद्धतीने आता आपण योगपट्टी तयार करून घेऊया. एक तर तयार झालेली आहे, दुसरी पण तयार करून घ्यायची. अशाच पद्धतीने बघा, अगोदर आपण एक सिंगल टिप दिली, परत फोल्ड करून दाब टिप दिली अस्तरवरती आणि परत आपण अस्तर ह्याच्यावरती मेन फॅब्रिकवरती घेऊन दोन्ही तिन्ही साईडनी आपण बरोबर टिपा मारून घेतल्या आणि उरलेलं जे काही मेन फॅब्रिक आहे तो सुद्धा आपण व्यवस्थित कट करून घेऊया. आता इथं आपल्याला पूर्ण कट करून झालेला आहे. आपल्या दोन्ही पण योगपट्ट्या बरोबर आलेल्या आहेत. आपण असे समोरासमोर ठेवून बघायच्या, जो उंच भाग असतो ना तो आपला समोरासमोर येतो आणि आपली एक योगपट्टी तयार झाली. आता आपण घेऊया साईड पॅटर्न. आता साईड पॅटर्नसुद्धा असा समोरासमोर ठेवायचा. प्रत्येक पार्ट आपण जोडताना समोरासमोर ठेवूनच जोडायचे, जेणेकरून तुमचे पार्ट दोन्ही पण साईडचे व्यवस्थित बनतात. नाहीतर मग तुम्ही जर घाई गडबड केली आणि पाहिलंच नाही तर मग एकाच साईडचे तुमचे पार्ट बनू शकतात आणि मग परत तुम्हाला ते खोलावे वगैरे लागतं. तर मग ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टीची चुका न करता आपल्याला व्यवस्थित काम करायचं, जेणेकरून तुमचं फिनिशिंग आणि तुमचं व्यवस्थित फिटिंग फिनिशिंग आलं पाहिजे. तर बघा आता साईड पॅटर्न मी पूर्ण साईडनी सगळं जोडून घेते. आता आपण मेन माप अस्तरवरती टाकलेले असतात, अस्तरचं व्यवस्थित कटिंग केलेलं असतं. त्यासाठी आपल्याला फॅब्रिकचं मेन आहे ना तर ते आपल्याला काहीच करायची गरज नाही. एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण कट केलेलं असतो, ते आपल्याला उरलेलं फॅब्रिक अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. कोणताही पार्ट आपण अस्तरचा जोडला मेन फॅब्रिकला की कट करून घ्यायचं उरलेलं फॅब्रिक. तर बघा सेम तशाच पद्धतीने मी दुसरंसुद्धा उरलेलं काही फॅब्रिक आहे ना साईड साईडने ते कट करून घेते आणि तुम्हाला योगपट कटोरी जोडायचं साईड पॅटर्नसुद्धा व्यवस्थित समोरासमोर ठेवून दाखवते की आपला बरोबर झालेला आहे का नाही. तर बघा अशा पद्धतीने आता आपण समोरासमोर ठेवून घेऊया. पाहू शकता फिनिशिंगसुद्धा पाहू शकता तुम्ही आणि इथं किती सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. कुठे घोळ किंवा काही कुठे टाईट वगैरे झालेलं नाही आहे. ओढाताण करायची नाही अस्तर जोडताना सुद्धा, नाहीतर मग फुगा येतो. तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थित अस्तर जोडून घेतलंय. तर आता आपण योगपट्टी, कटोरी आणि साईड पॅटर्न जोडून घेऊया. अगोदर आपण कटोरी आणि साईड पॅटर्न टोकावरती टोक ठेवायचे, समोरचं जोडून घ्यायचे. हळूहळू आपल्याला टिप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि परत आता फोल्ड करून व्यवस्थित टिप मारून झाली आपली की अशी ओपन करून पाहायची की टक्स कसा आलाय, काय आलाय, आपली कटोरी व्यवस्थित जोडली गेली का, आणि व्यवस्थित आपलं पाहायचं. आणि तसंच करायचं दुसऱ्या पण सेम. जो गळ्याचा आपला मेन कटोरी साईड पॅटर्नचा टक्स असतो तो आणि कटोरीच्या गळ्याचा टोक असतो तो एकावर एक ठेवून आपल्याला पहिली सुरुवात करायची कटोरी जोडायला. हळूहळू जोडून घ्यायची, परत ती डबल टिप देऊन घ्यायची आणि अशा पद्धतीने आपण मार्जिन थोडंसं टाईट करून व्यवस्थित कटोरीला फुगा येतो का, कटोरी व्यवस्थित येते का ते पाहायचं आहे. पप येतो का कटोरीला, ते टक्स वर आलेत का नाही ते पण व्यवस्थित पाहायचे. आणि अशा पद्धतीने आपण अर्धा इंच कटोरीवर कटोरी ठेवून वर पुढच्या साईडनी एक पट्टीने तिथून कट करून टक्सपर्यंत येतो, थोडंसं मिळत मिळत कट करतो आणि त्यानंतर योगपट्टी आपण जोडतो. तर आता योगपट्टी आपण कशा पद्धतीने जोडतो तुम्ही तर पाहिलीच, आता मी परत तुम्हाला दुसरी पण दाखवते. पहिले हे टक्स बघा किती छान आलाय आणि अशा पद्धतीने टोकावरती टोक ठेवायचं. योगपट्टीचं ते उंच भागाचं टोक असतो ते आपल्याला टोक आपल्या कटोरीच्या भागावरती व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला डबल टीप द्यायची, परत दोन टिपा देऊन आपण व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचे आणि वरून परत आपल्याला दाब टीप द्यायची. आणि पाहू शकता तुम्ही हे सुद्धा कटोरीचा टक्स पॉईंट किती सुंदर आलेला आहे आणि खूप सुंदर आणि फॅशनमध्ये व्यवस्थित बसते आपली कटोरी, एकदम सिंपल एकदम व्यवस्थित अशी ही कटोरी बसते, कुठेही सरकत नाही किंवा मोठी छोटी होत नाही किंवा टाईट होत नाही किंवा गळा पुढे सरकत नाही, म्हणजे असे कोणतेच प्रॉब्लेम इथे येत नाहीत. तर आता बघा आपण योगपट्टी जोडून घेऊया, हुकलूक पट्टी जोडून घेऊया, सॉरी. तर हुकलूक पट्टी जोडताना आपण व्यवस्थित वरून आपल्याला हुक लावण्याची पट्टी जोडायची आहे ना, तर अशाच पद्धतीने जोडायची जशी मी दाखवली तुम्हाला. आपण खालून फोल्ड करतो, परत वरून पण फोल्ड करतो आणि ती अस्तरची पट्टी आपण खालच्या बाजूने ढकलून टीप देतो. तर आता सेम तशाच पद्धतीने आपलं दुसरी पण हुक लावायची म्हणजेच आय बनवायची पट्टी बनवून घेऊया. अर्धा एक इंच आपण खाली सोडायचं फोल्ड करण्यासाठी, तिथून आपल्याला अस्तर साईडला काढून दाब टीप देऊन घ्यायची. त्यानंतर ते खालच्या बाजूचं फोल्ड करायचं, त्यानंतर साईडच्या बाजूचं करायचे आणि त्यानंतर आपल्याला वरती बाजूने येऊन व्यवस्थित अशी पहिली आपली कच्ची टीप देऊन घ्यायची. नंतर आय केल्याच्या नंतर ती कच्ची टीप आपण उसून काढतो. तर बघा अशा पद्धतीने एकावर एक ठेवून बघायचं व्यवस्थित गळा आलेला आहे का, कुठे कमी जास्त पडलाय का. तर आता इथं गळा पण मोजून घेते मी, जेवढा आहे तुमच्या ब्लाऊजचा तेवढा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर अर्धा इंच आपण जास्त घेतो कारण अर्धा इंच आपलं शोल्डरला जोडण्यात जातं. आणि आपण जी हुकलूक पट्टी आहे ना, हुकाची पट्टी आपली कमी असते आणि लूक पट्टी आपली जास्त असते, कारण लूक पट्टी आपण वरतून बसवलेली असते, त्यामुळं अर्धा इंच एक इंच तुमची जास्त येऊ शकते आणि येते पण. तर अशा पद्धतीने आता आपल्याला गोटपट्टी पण जोडून घ्यायची. आपण गळा कट करून घेतलाय फ्रंट साईडचा. आता गोटपट्टीला आपण तिरक्या पट्ट्या नेहमी काढत असतो, तर तिरक्या पट्टीने तुमची गोटपट्टी व्यवस्थित येते.
गोटचं फिनिशिंग पण छान येतं. आणि त्यानंतर आपण गोट देऊन घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असा गोट देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून फिनिशिंग छान येईल. तर बघा किती सुंदर असं फिनिशिंग येत आहे माझं. जसं आपल्याला फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिवतं तेवढे तुमचे कस्टमरसुद्धा वाढतील, याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. प्रत्येक कस्टमरला सर्व्हिस छान अशी द्यायची आहे. तर बघा आता इथं माझं झालेलं आहे व्यवस्थित एक साईड पूर्ण माझी रेडी झालेली आहे आणि मी तिथं पायपिंग वगैरे केली, तुम्ही पाहू शकता, टक्स पॉईंट पाहू शकता आणि सिंपल असं मस्त ब्लाऊज आपलं रेडी झालेलं आहे. तुम्ही योगपट्टीची फिनिशिंग पाहू शकता, कटोरीची साईड पॅटर्नची आणि पुढच्या गळ्याची सुद्धा. तर बघा किती छान असा टक्स आलेला आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज स्टिच केला आणि कटिंग तुम्हाला माहितीच आहे, पण स्टिच करताना सुद्धा काही गोष्टी तुम्ही फॉलो करायच्या, जेणेकरून ब्लाऊज व्यवस्थित असा परफेक्ट बसत असतो. अशा काही छोट्या छोट्या मोठ्या काही टिप्स असतील तर ते आपण अधूनमधून व्हिडिओमध्ये देत असतो. तर व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत बघत जा, जेणेकरून तुम्हाला छोटे छोटे टिप्स माहिती होतील आणि तुम्ही त्या फॉलो करून तुमचा ब्लाऊज व्यवस्थित असा स्टिच करू शकता. आणि जे काही चुका असतील तुमच्या ब्लाऊज शिवण्यामध्ये होत असतील तर त्यासुद्धा तुम्ही चुका इथं व्हिडिओ पाहून सुधारू शकता. तर लक्ष देऊन तुम्ही व्हिडिओ बघायचा आहे आणि व्यवस्थित तुमचं फिनिशिंगसुद्धा अशाच पद्धतीने आलं पाहिजे. आता खूप सुंदर असा हे ब्लाऊज आपला रेडी झालेला आहे. फ्रंट साईडचं तर पूर्ण आपलं रेडी झाले. बघा पूर्ण पुढचा गळा पाहू शकता तुम्ही किती गोल आणि सिंपल मस्त आलेला आहे. आणि त्यानंतरचा हे कटोरीचा भाग पाहू शकता, सिंपल असं व्यवस्थित असं बरोबर आलेलं आहे सगळं. तर अशाच पद्धतीने आपण नेहमी ब्लाऊज शिवून घ्यायचे, जेणेकरून फिनिशिंग आपण जास्तीत जास्त चांगली दिली तर कस्टमरसुद्धा आपल्याकडे जास्तीत जास्त वाढू शकतात. तर इथं आपण आता आय बनवण्यासाठी मार्जिन काढूया. आता इथं मी एकदा डबल फोल्ड केलं, परत डबल फोल्ड केलं आणि परत डबल फोल्ड केलं. अशा पद्धतीने आपण 0.5 काढून घेतले. 5 पॉईंटला आपण 5 हुक आणि 5 आय बनवत असतो. तर आता अशा पद्धतीने आपण 5 हुक बनवणार आहोत. हुक लावण्यासाठी आय बनवून घेऊया आणि त्याच आयाच्या मदतीने आपण मार्किंग करून हुक पण लावून घेऊया नंतर. तर अशा पद्धतीने अगोदर मी आता व्यवस्थित अशी आय बनवून घेते, त्यानंतर त्याच्यावरती दाब टीप द्यायची आहे अशा पद्धतीने आणि आपली आय आपली रेडी आहेत. आता जे काही कच्ची टीप असते आईवरती ती आपली उसवली तरी चालते. तर बघा अशा पद्धतीने फिनिशिंग दिलेलं आहे. तर फिनिशिंग खूप महत्त्वाचं आहे मैत्रिणींनो, तुम्ही जर व्हिडिओ कंटिन्यू केले तर फिनिशिंगसुद्धा तुमचं बरोबर येईल. बघा आपली फ्रंट साईड रेडी झालेली आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.